असा मस्त तर्रीदार आणि लज्जतदार असा कटवडा जर तुम्हालाही घरी करायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. udarbharanला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी घंटी जरूर वाजवा. राम राम मंडळी, मी Harsh Desai तुमच्या साऱ्यांचे udarbharanमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतो. मंडळी, आज मी तुम्हाला एकदम मस्त चमचमीत चटपटीत अशी कट वड्याची रेसिपी दाखवणार आहे. खूप सोपी रेसिपी आहे आणि एकदम मस्त लागते, भन्नाट लागते चवीला. तर तुमच्या घरी कधी पाहुणे वगैरे येतील ना तर त्यांनाही सर्व करा, ते तुमचे खूप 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 तारीफ करतील आणि एकदम तुमच्या घरातून असे मस्त हॅप्पी होऊन जातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया, पण त्या अगोदर udarbharanला जरूर सबस्क्राईब करा आणि घंटीही वाजवा, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ नोटिफिकेशन मिस नाही होणार. आणि तुम्हाला जर माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझे डिटेल्स आहेत. तर मंडळी, कट बनवण्यासाठी आपण इकडे हळद घेतली आहे, 1 मोठा चमचा कांदा लसूण मसाला घेतला आहे, मीठ, काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे 1 मोठा चमचा, 4 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा, 2 मोठे चमचे सुकं खिसलेलं खोबरं आहे, 2 कांदे आपण इकडे चिरून घेतलेले आहेत, पातळ असे लांबट चिरून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर 1 मोठा टोमॅटोही आपण घेतला आहे. आता आपण इकडे पॅनमध्ये 2 चमचे तेल तापत ठेवले होते, त्यात आता आपण हे आलं आणि लसूण घालायचं आहे आणि हा सगळा मसाला आहे ना आपल्याला भाजून घ्यायचा आहे छान व्यवस्थित. आलं आणि लसणीबरोबर यात आता आपण कांदाही टाकून घ्यायचा आहे. छान आपल्याला हे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे छान. म्हणजे इकडे आपला कांदा, आलं आणि लसूण छान भाजून होत आहे. यात आता आपण सुकं खोबरं टाकून तेही याचबरोबर छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आपण इकडे कोणताही गरम मसाला किंवा खडा मसाला नाही घेतलाय भाजायला, कारण की आपण कांदा लसूण मसाला वापरणार आहोत, त्यात ऑलरेडी सगळं असते. पुन्हा आपण गरम मसाला घेतला ना तर खूप स्पायसी होऊ शकते आणि या कांदा लसूण मसाल्याची चव खूप छान येते या कटाला. हे छान आपल्याला पुन्हा व्यवस्थित भाजून घ्यायचं एकत्र. आपलं खोबरंही यात छान भाजलं गेलं आहे, मस्त असं सुवास येत आहे. यात आता आपण टोमॅटो टाकूया आणि 2 ते 3 मिनिटं छान हे आपल्याला व्यवस्थित थोडंसं परतवून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला टोमॅटोही भाजला गेला पाहिजे या मसाल्यामध्ये. छान आपण टोमॅटो भाजून घेऊया. तर मंडळी, इकडे आपला टोमॅटोही छान भाजला गेला आहे कांदा आणि खोबऱ्याबरोबर. आता आपण हे थंड करून मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार थोडंफार तुम्ही पाणी टाकू शकता. यात टोमॅटो वापरणं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नाही आवडत असेल तुम्ही नाही वापरला तरीही चालेल, पण टोमॅटोमुळे आपल्या कटाला एक छान चव येते म्हणून आपण इकडे टोमॅटो वापरला आहे. तर मंडळी, आपण इकडे 3 ते 4 चमचे तेल तापवलेलं आहे. आता हे तर्री किंवा कट करण्यासाठी तेल जरा जास्ती लागते, त्याला छान तवंग आला पाहिजे म्हणून आपण जो मसाला भाजून घेतला होता तो इकडे वाटून तयार झाला आहे. आपण एकदम बारीक पेस्ट करून घेतली आहे त्याची. आता या तेलामध्ये आपण हिंग टाकूया आणि लगेच हा वाटलेला मसाला सोडायचा आपल्याला.
आणि हे छान परतवून घ्यायचं आपल्याला. सुक्का होईपर्यंत आपण हा मसाला व्यवस्थितपणे या तेलामध्ये छान परतवून घेणार आहोत. तर मंडळी इकडे आपलं हे जे वाटण होतं हे मस्तपैकी तेलावर छान परतलं गेलं आहे. त्याला आता स्वतःचं असं तेल छान सुटायला लागलंय. यात आता आपण हळद टाकूया. त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला, कांदा लसूण मसाल्याचा फ्लेवर खूप सुंदर येतो. आणि त्यानंतर काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे, यामुळे आपल्या कटाला किंवा तरीला खूप छान कलर येतो. हा मसाला आपण पुन्हा छान तेलावर छान परतवून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी छान आपण हे परतवून घेणार. तर म्हणजे इकडे आपला मसाला छान परतून झालेला आहे. यात आता आपण पाणी टाकूया. हे मसाल्याचंच पाणी आहे जे आपण वाटताना नंतर घेतलं होतं. त्यानंतर आता यात आपण गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे ना मसाला खूप छान, त्याला तर्री खूप छान येते. चवीनुसार मीठ टाकूया आपण आणि हे छान मिक्स करून घेऊया आणि मस्तपैकी हे उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे मग हे आपली तर्री किंवा कट जो आहे तो तयार होईल. तर मंडळी इकडे आपण आपला कट छान उकळवून घेतलाय आणि तो तयार झाला आहे. तर मंडळी वडा बनवण्यासाठी आपण इकडे 3 बटाटी उकळवून घेतली, मग ती सालं काढून स्मॅश करून घेतली. 3 मिरच्या, अर्धा इंच आलं, एक 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा धणे हे आपण मिक्सरमधनं ओबडधोबड वाटून घेतलंय. कोथिंबीर घेतली आहे, मीठ घेतलंय, हळद आणि हिंग घेतलंय. आपण इकडे तेल तापत ठेवलंय फोडणीसाठी. आता फोडणी करून घेऊ. आपण या फोडणीमध्ये हिंग टाकूया. त्यानंतर हे जे मसाला आपण वाटून घेतला तो टाकायचा आहे. त्यानंतर हळद टाकायची आहे आणि हे सगळं छान मिक्स करायचं आहे. 2 मिनिटं जर आपण परतवून घेणार आहोत. आणि धणे टाकल्यामुळे धण्याचा फ्लेवर खूप सुंदर येतो वड्याला. कट वड्यासाठी मी नेहमीच धणे टाकतो वड्याला. नेहमी तुम्ही जेव्हा बटाटवडे करतात तेव्हाही धणे टाकून बघा, खूप सुंदर फ्लेवर येतो. छान आपली फोडणी झालेली आहे. आता आपण ही फोडणी यात टाकून घेणार आहोत. यात मी कढीपत्ता नाही वापरला, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही वापरू शकता. आपण ही फोडणी या बटाट्यावर टाकून घ्यायची आहे.
त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर भरपूर घ्यायची, त्यामुळे सुंदर असा फ्लेवर येतो. आता आपण हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर मंडळी, हे आपण वड्याचं मिश्रण छान मिक्स करून घेतलं आणि त्याचे या आकाराचे वडे केले. हे कट वड्यासाठी ना थोडेसे असे चप्पट वडे लागतात. त्यानंतर आपण इकडे बेसनाचं पीठ घेतलंय, त्यात आता आपण हळद टाकूया, चवीनुसार मीठ टाकायचंय. आणि हे ना असं खूप पातळ नाही, खूप घट्टही नाही, असं मिश्रण करायचं आहे. थोडंसं थिक असते हे मिश्रण, बॅटर जे आहे ते. थोडं थोडं पाणी घालायचं आहे सुरुवातीला आणि याच्या साहाय्याने छान हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यात गुठळ्या नाही ठेवायच्या आहेत आपल्याला. छान हे बॅटर आपण तयार करून घेऊया. तर मंडळी, हे बॅटर आपण इकडे छान तयार करून घेतलं आहे. यात आता आपण हे जे वडे तयार केले होते ते सोडायचे आहेत. हे बघा, हे वड्याची बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवली आपण. हा वडा कोट करून घ्यायचा यात छानपैकी आणि या पद्धतीने घ्यायचा आणि तेलात सोडायचा. याच पद्धतीने आपण सगळे वडे छान तळून घेणार आहोत. हे वडे जेव्हा आपण तेलात टाकतो तेव्हा गॅसचा फ्लेम आपण फास्ट ठेवायचा आहे, त्यानंतर तो मीडियम करून घ्यायचा. आता हा वडा आपण छान पलटवून घेणार आहोत. दोघ्या बाजून मस्तपैकी तो आपण शेकून घ्यायचा आहे. तर मंडळी, आपले वडे छान तळले गेलेत दोघ्या बाजून. आपण आता हे पेपरवर काढून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचं जे एक्सेस तेल असते ते छान निघून जाते सगळं. टिश्यू पेपरवरतीच काढायचंय. आणि याच पद्धतीने आपण बाकीचे उरलेले वडेही छान तळून घेणार आहोत. तर मंडळी, आपला एकदम मस्त झणझणीत आणि चटकदार असा कट वडा छान तयार झाला आहे. आपण इकडे हा कट, त्याच्यात वडा, वरती थोडासा कांदा, थोडासा फरसाण, साईडला सेपरेट कट दिला आहे, कांदा लिंबू दिला आणि हा पावाबरोबर खाल्ला जातो. खूप अप्रतिम असा हा आपला कटवडा छान तयार झाला आहे. तुम्हाला हा आजचा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला आहे खाली कॉमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर. त्याचबरोबर udarbharanला जरूर सबस्क्राईब करा.